आज करणार आहोत आपण भोगीची भाजी. वर्षातून एकदा हा दिवस येतो आपल्याला मिक्स भाज्यांची जी आपल्याला भाजी करायची आहे. त्यासाठी मी पालक घेतलेली आहे, तांदूळका घेतलेली आहे आणि इकडे वांगे बटाटे, गाजर आहे, वाटाण्याचे दाणे, तुरीचे दाणे, बोर घेतलेले, हरभऱ्याचे दाणे घेतलेले. आता ते गरम कढई ठेवलेली आहे आपण, थोड्याशा पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायचे आपल्याला सगळ्या पालेभाज्या. सगळं आता टाकून दिलेलं मी कढईमध्ये आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचं आपल्याला. आणि इकडे आता मी तीळ भाजून घेते, थोडेसे शेंगदाणे टाकलेले ते पण भाजून घ्यायचे आपल्याला. खोबरं टाकलेलं आहे ते पण भाजून घ्यायचे. आणि मी इकडे टोमॅटो घेतलेले, आलं लसूण घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं टाकलेले तीळ, खोबरं आणि शेंगदाणे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे आता कढईमध्ये आपल्या भाज्या थोड्याशा शिजून झालेल्या आहे आणि आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, मसाले टाकलेले आहे. छान होऊ द्यायचं आपल्याला तेलामध्ये. भोगी म्हटल्यानंतर सगळ्या भाज्या आपल्या खाल्ल्या जातात, मस्त छान लागते मिक्स भाजी. आणि तिळाचा वापर केला जातो त्याच्यामध्ये आपल्याला जास्त. आणि पाणी टाकलेलं आहे मी आता. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकलेलं आहे मी आता आणि तीळ टाकायची वरून आपल्याला परत आणि छान उकळी येऊ द्यायची. आपली भाजी तयार झालेली आहे. आता इकडे मी मिक्स धान्याचं पीठ घेतलेलं आहे, सगळे धान्यांचं, त्याच्यामध्ये बाजरी पण आहे. आणि आता त्या भाकरी टाकून घेते मी. आता छान मळून घेतलेले आहे मी पीठ आणि भाकर टाकून घेते आणि त्याच्यावरून आपल्याला तीळ लावायची आहे. भाकरीला पण आपल्याला तीळ लावून घ्यायची आणि मस्त भाकर तयार करायची आपल्याला. या दिवशी तिळाचा जास्तीत जास्त वापर होतो आणि तिथं चांगलीच आहे शरीराला आपल्याला तीळ खाण्याचे भरपूर फायदे. आता तीळ टाकून घेतलेले आपण. आता तव्यावर भाकर टाकून घेते मी.
पाणी लावून घेते भाकरीला. भाकर तयार आहे आपली आणि भाजी पण आपली झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.